नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
लोकनेते आर. आर. पाटील विद्यालय चोरोचीच्या मुख्याध्यापक घोदे मॅडम राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. रोज सूर्य उगवतो आणि मावळतो, पण घोदे मॅडम सारख्या समाजसेवकांच्या कार्याचं तेज अक्षरशः उसळत असतं. मॅडमांनी राष्ट्रऋण व समाजऋण फेडण्यासाठी शैक्षणिक माध्यमातून मॅडम जे बहुमूल्य कार्य करीत आहेत, ते निश्चितच प्रशंसनीय आणि उल्लेखनीय आहे. मुख्याध्यापक घोदे मॅडम यांच्याकडे असणारी कौशल्य, दूरदृष्टी, अभ्यासूबाना, राष्ट्रहिताची उदात्त भावना या बळावरती त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात पाऊल ठेवून आपला एक आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. आपण अनेक वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहात, झटत आहात. अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया घडवून त्यांना यशरूपी कळसावर बसवलं आहे. मॅडमांचे समाजसेवेमध्ये असलेले कार्य निश्चितच उल्लेखनीय आहे. त्यांनी शैक्षणिक क्षेत्राला वाहून घेऊन तन मन धनाने हृदयामध्ये संस्काराचे बीज पेरून राष्ट्रभक्ती करीत आहेत. उद्याच्या भावी भारताला सुंदर आकार देण्यासाठी सदैव प्रयत्नशील असतात. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ गुरुमुळेच कळतो. एका कवीने लिहिलेल्या कवितेच्या पंक्तीप्रमाणे मॅडमचे जीवन सर्वांसमोर एक आदर्श आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. म्हणूनच मॅडमांच्या शैक्षणिक कार्याचा यथोचित गौरव म्हणून घोदे मॅडम यांना LV news चॅनलच्या वतीनं 2025चा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पुरस्कार प्रदानकर्त्या घोदे मॅडम व ढालगाव गटाचे नेते, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष शेठ खांडेकर व त्यांचे सहकारी बंधू कृष्णदेव खांडेकर, CBH junior कॉलेजचे मुख्याध्यापक श्री पारसे सर, सहकारी शिक्षक गायकवाड sir, Pawar sir, Sutar sir, Kamble sir, आणखीन सहकारी शिक्षक तसेच शाळेचे माजी विद्यार्थी व LV news चॅनलचे मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे आणि विद्यार्थी उपस्थित होते. घोदे मॅडम यांनी अभ्यासाबरोबरच मुला मुलींना देशाचे भक्कम सुसंस्कार नागरिक घडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील आहेत. यामुळे त्यांना LV न्यूजच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल मुख्याध्यापक घोदे मॅडमचे सर्व स्तरातून अभिनंदन आणि कौतुक होत आहे. यावेळी बोलताना सुभाष शेठ खांडेकर यांनी व मुख्याध्यापक घोदे मॅडम यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहूया. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चोरोची येथे LV news channel Vilas Lokhande म्हणजे माझा विद्यार्थीच आहे आणि सुभाष खांडेकर सर आणि कृष्णदेव खांडेकर सर, तर सुतार सर, पारस सर, मॅडम, सर आणि सर्व विद्यार्थी. खरोखरच मला परवा, म्हणजे परवा पण आणलं ते पाठवलं तुम्ही, म्हटलं कसलं?
PDF पाठवली, बघितलं तर राज्यस्तरीय पुरस्कार. मला वाटलं कसं, मला मी नाव वाचल्यानंतर मला वाटलं कसं काय. नंतर मी त्याला फोन करून विचारलं कशाबद्दल काय, तर हा मॅडम आमच्या चॅनलला आज 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले, त्याबद्दल तुम्हाला म्हणजे राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार दिला. मला खूप चांगलं वाटलं की बाबा कुठं तर काम केलेलं तर फळ आपल्याला मिळतं, नसू देत आपल्याला कुठली गोष्ट, पण ते फळ कुठं ना कुठं मिळतं. त्यामुळे मला खूप म्हणजे स्वतःचा पण आणि मी काम केलेलं पण मला खूप अभिमान वाटला त्यावेळेला. मी स्वतःच आता मी कुणाला बोलले नाही. मला सुद्धा फोन आला, मॅडम तुम्ही कुठं आहे? मी म्हटलं मी हाय शाळेत. आणि तू शाळेतच ये की सगळ्यांना पण समजू दे बाबा आपण केलेल्या कष्टाचं चीज कुठं ना कुठं मिळतं. खूप मला छान वाटलं आणि मी मुख्य संपादक विलास लोखंडे सर खूप आभार मानते की खरोखरच त्यांनी मला जो पुरस्कार दिलाय तो मी कधी सुद्धा न विसरणार असा पुरस्कार आहे आणि मला खूप छान वाटलं. असंच मला यश मिळावं, असंच माझ्याकडून चांगलं काम व्हावं, असं मी चांगल्या पद्धतीनं काम आणखी करेन. तेवढं मी बोलून माझं इथंच थांबवते.
गावामध्ये सीबीएस स्कूलमध्ये मुख्याध्यापिका असलेल्या घोदे मॅडम यांना आदर्श शिक्षक पुरस्कार माझ्या हस्ते देण्याचा मला त्या ठिकाणी मान मिळाला. LV news चॅनलचे मुख्य संपादक यांच्या मार्फत हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी उपस्थित असलेले पवार सर, बंधू कृष्णदेव खांडेकर, सुतार सर, LV न्यूजचे मुख्य संपादक लोखंडे आणि बाकीचे सर्व शिक्षक आणि तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, खरं तर घोदे मॅडम या चोरोचीमध्ये मुख्याध्यापिका म्हणून काम अतिशय चांगल्या पद्धतीनं करत आहेत. तसं त्यांचं घराणंच शिक्षकी पेशातलं आहे आणि अशा व्यक्तीला परवाच अगदी अल्पावधीमध्ये 1000 सबस्क्रायबर पूर्ण केलेले LV news channel, या न्यूज चॅनलला वाटलं की बाबा जे असे म्हणजे दडलेले आहे अशा व्यक्तीला पुरस्कार देणं गरजेचं आहे. खरं तर LV news चॅनलचं जितकं आभार मानावं आणि कौतुक करेल तेवढं थोडं आहे. मी या ठिकाणी LV news चॅनलच्या मुख्य संपादक आहेत विलास लोखंडे, मी त्यांना एवढीच या ठिकाणी विनंती करतो की तुमचं सुद्धा वय कमी आहे, मला वाटतं 18-19 वय आहे आणि त्यांच्या न्यूज चॅनलचं सुद्धा वय कमी आहे.
पण अगदी कमी वयात त्यांनी फार उंच भरारी घेतली आणि उंच भरारी घेत असताना सर्व घटकांना समान कसा न्याय द्यायचा हे काम ते त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. आता आपण सगळेजणच बघतो, आता शिक्षक स्टाफ आहे, यांना सगळ्यांना माहित आहे की किती अल्पावधीतच पण योग्य योग्य काम त्यांचं चालू आहे. आणि आज त्यांनी अतिशय इतकं योग्य काम केलंय की हे असं शोधून काढलं की बाबा जे कोणाला माहित नाही, म्हणजे खरोखरच ज्या ठिकाणी उपेक्षित वंचित आहेत त्यांना न्याय द्यायचं काम हे LV channel अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहे. आता आपण बघतो या राज्यामध्ये, या राज्याचे नेते सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे खरोखरच उपेक्षितांना वंचितांना न्याय द्यायची भूमिका घेत असतात. ज्यांना कधीही कुठला आवाज विधानभवनामध्ये विधानसभेमध्ये घेतला गेला नाही असा आवाज, अशांचा आवाज, दबलेला आवाज, करंजलेलं, गांजलेलं, पिचलेलं, घर नाही त्याला, एखादा वडर समाजाचा असेल, रामोशीचा असेल, कुठल्याही अतिशय गरीब समाजाचा असेल, ज्याला कधी कुठेही त्याचा आवाज तिथपर्यंत गेला नाही, हा आवाज वर काढण्याचं काम हे गोपीचंद पडळकर साहेब करत आहेत. मी पुन्हा एकदा घोदे मॅडम यांनी आता या अगोदर काम केलंय याच्यापेक्षा अतिशय चांगलं काम यापुढेही त्यांनी करावं असं मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.